आमदार नितीन देशमुखांची शेतकरी संघर्ष पदयात्रा अकोट तालुक्यातील अमोल मिटकरींचं गाव असलेल्या कुसाटमध्ये होतीये. यावेळी घेतलेल्या कॉर्नर सभेत आमदार देशमुखांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जाहीर टीका केली आहे. प्रभू श्रीरामांच्या नावावर मत मागणाऱ्या भाजपने श्रीरामांची तत्वे पायदळी तुडवल्याचा घणाघात त्यांनी केला आहे. मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या वेळी मोदींनी पत्नीशिवाय पूजेला एकटे कसे बसलेत, असा सवाल त्यांनी यावेळी भाजपला केला आहे.
मराठी माणूस यूपी बिहारला गेला तर तिथं विचारलं की आप कहा के हो, तो महाराष्ट्र के हो, तो छत्रपती शिवाजी महाराज के मावळे हो. हा एक इतिहास हा महाराष्ट्रातला आहे. पण एखादा गुजरातचा माणूस जर कुठे दुसऱ्या परराज्यात गेला, त्याला विचारलं कहा के हो, तो गुजरात के हो, तर तो म्हणेल गुजरात के बनिया हो. म्हणजे गुजरातच्या लोकांना बनिया म्हणतात आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणतात. हा फरक ह्या महाराष्ट्रातला आणि गुजरातचा बनियाचा. या दोन्ही लोकांनी अशीच बनवा बनवी केली. प्रभू रामचंद्र आमचे बी आराध्य दैवत आहे. प्रभू रामचंद्राच्या नावावर हे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मत मागायला निघाले, हिंदुत्वाच्या नावावर मत मागायला निघाले. प्रभू रामचंद्राचा आदर्श जर खरा घ्यायचा असेल तर तो आदर्श भारतीय जनता पार्टीने घ्यायला पाहिजे. प्रभू रामचंद्र एक वचनी एक पत्नी होते. प्रभू रामचंद्रानं स्वतःच्या पत्नीसाठी रावणासंग युद्ध केलं होतं, हा इतिहास आहे. जेव्हा प्रभू रामचंद्र पूजाला बसले होते तेव्हा सीतामय्याचं जेव्हा अपहरण झालं होतं, तेव्हा प्रभू रामचंद्र जेव्हा पूजाला बसले होते तर आपल्या हिंदू संस्कृतीत एकट्या माणसाला पूजन करता येत नाही. तेव्हा सीतामय्याची सोन्याची मूर्ती बनवली होती आणि प्रभू रामचंद्र तेव्हा पूजनाला बसले होते. हा इतिहास, हा आदर्श ह्या देशासमोर आहे. आणि मोदीजी आपण एकटेच पूजाला बसले होते. हा आदर्श जर कोणाला घ्यायचा असेल प्रभू रामचंद्राचा तर हा भारतीय जनता पार्टीला.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.